नमस्कार, स्वागत आहे तुमचं life of S M two या आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि आजच्या ट्युशन व्लॉगमध्ये देखील तुमचं स्वागत आहे. तर ही आहे माझी सकाळी साडेनऊची बॅच आणि ह्या बॅचमध्ये एका स्टुडंटचं ॲडमिशन झालं आहे क्लास फिफ्थमध्ये. चला तर मग बघूया आज मी कोणाला काय काय काम दिलं. तर ह्या बॅचमध्ये सगळे स्टेट बोर्डचे स्टुडंट आहेत. तर हा तेजस क्लास फोरचा आहे, तर त्याला मी मॅथ्सचं फ्रॅक्शन शिकवलेलं, तर ते त्याला मी एक्सरसाइज कंप्लीट करायला सांगितलं, तर ते ते त्याने केलं आणि त्याच्यानंतर त्याला इंग्लिशची पोयम बायहार्ट करायला सांगितली होती. आणि ही जी क्लास फिफ्थची जे स्टुडंट्स आहेत त्यांना मी ई व्ही एस वनचे ना दोन क्वेश्चन जे मोठे क्वेश्चन असतात ते काल एक्सप्लेन केलेले, आणि कारण की मोठे क्वेश्चन खूप सारे एकदम करायला दिले मुलांना तर ते कन्फ्यूज होतात आणि कंटाळतात, म्हणून मी फक्त fill in the blanks, match the pair आणि ते दोन मोठे क्वेश्चन एवढी टेस्ट बाय म्हणजे बायहार्ट करायला सांगितलेले आणि मग आज टेस्ट द्यायला सांगितलं, ते लोकं तेच करत होते. आणि सियाला मी इंग्लिश ग्रामर शिकवलेलं ॲडवर्बचं, तर त्यांच्या बुकमध्ये ना खूप सारे असे क्वेश्चन आहे, म्हणजे ती आहे स्टेट बोर्डला पण त्यांच्या स्कूलमध्ये सी बी एस सीचं जे बुक आहे ते यूज केलं जातं. तर तर त्याच्यातलं मी तिला एक पाच सहा क्वेश्चन्स होते ते सॉल्व करायला सांगितलेले. क्वेश्चन घरून लिहून आणले तिने आणि मग इथे येऊन तिने टेस्ट दिली. शिवांशला मी स्पेलिंग दिलेल्या बायहार्ट करायला कलर्सच्या. ही हिंदीची पोयम लिहित होती. ॲक्च्युली त्यांच्या स्कूलमध्ये ना असे म्हणजे मॉनिटर वगैरे असतात, तर ते सुद्धा पनिशमेंट वगैरे देऊ शकतात, म्हणजे जर मस्ती वगैरे करत असतील स्कूलमध्ये तर काय. तर ही मस्ती ॲक्च्युली करत नव्हती, पण बाकीचे करत होते, सगळ्यांनाच पनिशमेंट मिळालेली की एक पोयम पाच वेळा लिहायची, तर ती तेच करत होती. तिला बोलली ह्यापुढे असं चालणार नाही, पण वेळच भेटला नाही तिला, म्हणून मग ती ते घरचा जो अभ्यास आहे स्कूलचा तो इथे करत होती. आता आता ही एक थोडीशी गंमत झाली. आता अशा पद्धतीने सगळ्यांनी त्यांचं त्यांचं काम केलं. आणि नंतर एका मुलाने सांगितलं की टीचर मी लवकर जाऊ शकतो का, तर कारण आमचं एक स्कूलमध्ये टेस्ट स्पोर्ट्स आहेत, स त्याची प्रॅक्टिस आहे, तर मला त्याचं काहीतरी काम होतं. तर त्यांनी मी म्हटलं काय स्पोर्ट्स आहे, तर दोऱ्या उड्या आहेत. म्हटलं तिचे तुम्हाला येतं का खेळता? म्हटलं हां, स्कूलमध्ये माझा बऱ्याचदा नंबर यायचा, तर तुम्ही खेळून दाखवा म्हणे. तर मग खेळली थोडा वेळ, खूप दिवसांनी एन्जॉय केलं. तर प्रत्येकजण आता थोडं थोडं खेळून दाखवत आहेत आणि गोंधळ किती ना तो तुम्हाला मी ऐकवते.
एक लाईट लागू तिकडची जरा. हां हां कर. आता आयशामध्ये आणि माझ्यामध्ये कॉम्पिटिशन आहे, आम्ही दोघे जिंकलोय. हम्म.
अजून एक कॉम्पिटिशन एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा
पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा,
दादा खेळतो.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, असं वाटतं की कोणतरी डान्स करतो.
प्लीज, पण छान खेळतोय फटाफट. चल लास्ट में मी. हा, मला असं फास्ट नाही ठेवलंय.
थर्टी वन.
काय तुला येत नाही काय? आतमध्ये घे.
आतमध्ये जायचंय.
Five, six, seven, eight, nine, ten, eleven, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, twenty-one, twenty-two, twenty-three, twenty-four, twenty-five, twenty-six, twenty-seven, twenty-one, twenty-two,
नीचे वाले लोग ऊपर आ जाएंगे.
ए हमारे माथे कर.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty, twenty one, twenty two, twenty three, twenty four.
तर खूप वर्षांनी अशा दोरी उड्या खेळले, त्याच्यामुळे मला थोडंसं दमायला झालं, पण मजा पण आली तितकीच. तर तुम्ही असं क्लासमध्ये कधी मुलांसोबत मजा मस्ती करतात का? तर करत असाल तर नक्की माझ्यासोबत शेअर करा. थोडंसं मुलांनाही फ्रेश वाटते सगळं केल्यावर. तर आता ही माझी अडीच वाजताची बॅच सुरू झालेली आहे, पण मी अगदी डॉट अडीच वाजता बऱ्याचदा व्हिडिओ शूट करत नाही. तर मी कधी साडेतीन कधी चार वाजता, जसं मला वेळ मिळतो, आधी सगळ्यांना काम करून त्यांचं सगळं चेकिंग वगैरे केल्यावर मग मी व्हिडिओ शूट करते, जसं मला वेळ मिळेल तसा.
ये जो डायग्राम आपने ड्रॉ किया है उसके सब स्पेलिंग वगैरह सब अच्छे से आना चाहिए. बस अपने प्रैक्टिस किए, कल इसकी टेस्ट होगी, मेरे सामने ड्रॉ करके दिखाना.
अरे काय करतोय?
हाँ याद है? तो प्रोकैरियोटिक सेल जो था वो भी करना है. नहीं
त्यानंतर हा यश क्लास सेवनचा स्टुडंट आहे आणि हा खूप दिवस अबसेंट होता, म्हणून मी ह्याच्या नोट्स वगैरे चेक करत होते त्याचं किती कंप्लीट आहे काय, कारण की आता मग त्याला एक्स्ट्रा थांबवून म्हणजे एक तास रोज एक्स्ट्रा थांबवून त्याच्याकडून ते सगळं कंप्लीट करून घ्यायचं आहे मला. आणि मी ह्या सगळ्या मोठ्या मुलांना हँडल करेपर्यंत टीचर छोट्या मुलांना म्हणजे फर्स्ट सेकंडचे जे स्टुडंट्स आहेत थर्ड फर्स्ट टू थर्ड तर अगदीच व्यवस्थित, म्हणजे त्यांना काय काय लिहून द्यायचे, काय प्रॅक्टिस घ्यायची, ओरली रिटर्न जी काही प्रॅक्टिस घ्यायची ती टीचर व्यवस्थित हँडल करतात थर्ड फोर्थपर्यंत.
क्या कर रहे हो आप लोग अभी इस मैथ का? आ रहा है ना, कुछ प्रॉब्लम नहीं है ना?
नहीं, पहले हम लोग आपसे सीखने आए थे, फिर मैंने ध्यान दिया तो
कुछ नहीं, बस सेम ही है बेटा.
मैंने सिखा दिया थोड़ा सा थोड़ा सा.
हाँ मैं सब एक साथ चेक करूंगी. हाँ
ओके, मतलब एरिया का पूरा एक्सरसाइज ना.
हम्म एक्सरसाइज होने के बाद मुझे बताओ. तुम क्या कर रहे हो अभी? जो बोला था वो हो गया सब?
साइंस कर रहा हूँ.
वही घर से क्या करने के लिए बोला था?
घर से नहीं बोला था, संडे को पूरे दिन मैं माथेरान था.
अरे हाँ, आज होमवर्क देती हूँ घर पर के. श्रद्धा से हाय.
तर ही माझी क्लास वनची सी बी एस सीची नवीन स्टुडंट आहे. तर बऱ्याचसे जे फर्स्ट सेकंड स्टँडर्डचे स्टुडंट आहेत त्यांना ना वाचता येत नाही, ना इंग्लिश वाचता येत ना ना मराठी वाचता येत नाही. म्हणजे काही स्टुडंट असतात, जसं अमय होता सेकंड स्टँडर्ड, त्याला व्यवस्थित रीडिंग करता येत होतं, पण काही स्टुडंट्सना येत नाही. तर आता ती आधी ज्या क्लासमध्ये होती तर तिथे टीचरनी त्याचं बेसिक वगैरे काही घेतलंच नाही. तिला इवन क ख ग घ सुद्धा येत नव्ह नाही आहे, म्हणजे क आणि खच फक्त तिने आयडेंटिफाय केलं, बाकी तिला लेटर कोणतेही आयडेंटिफाय करता येत नव्हती, मुळाक्षरं. आणि इंग्लिशमधलं पण रीडिंग तिला येत नव्हतं. तर आता ते माझ्यापुढे परत एकदा चॅलेंज आहे की तिला इतकं म्हणजे थोडंफार असं रीडिंग की तिला ॲटलिस्ट स्पेलिंग तरी मोठ्या मोठ्या किंवा कुठल्याही स्पेलिंग असेल त्या बायहार्ट व्हायला हव्या. आणि मराठीमध्ये बरेचसे त्यांना म्हणजे असे शब्द असतात छोटे छोटे का असे ना, ते त्यांना रीड करता आले पाहिजे, जेणेकरून ती ॲटलिस्ट आन्सर लिहू शकते. तर आता मी तिचं ते सगळं बेसिक आधी घेणार आहे. जसं आज मी तिला क ख ग घ ती जो कचा वर्ग आहे ते सगळं लिहून दिलं. उद्या च छ ज झ ञ ते सगळं देणार, मग ट ठ ड ढ न असं डेली थोडं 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 तिची प्रॅक्टिस घेणार. आणि ते झाल्यानंतर मग आची मात्रा ईची मात्रा असं हळूहळू ते सगळं करणार आहे. कारण की आता ह्यांची एक्झाम मला वाटतं डायरेक्ट मार्चच्या फर्स्ट वीकमध्ये वगैरे असेल किंवा फेब्रुवारीच्या एंडिंगमध्ये असेल. तर माझ्याकडे हा महिना आहे, तर ह्या महिन्यामध्ये मी तिचं बेसिक करून घेणार आहे, जेणेकरून तिला बायहार्ट करला तरी निदान सोपं जाईल आणि मग तिला अभ्यासाची आवड निर्माण होईल. आता काय होतं, ती थोडीशी घाबरते की हा मला हे येत नाही ते येत नाही. तर असं व्हायला नको असेल तर त्यांचं प्रत्येक मुलगा तुमच्याकडे जो कोणी येईल त्याचा आधी बेसिक चेक करा, त्याला किती येते किती नाही आणि त्याप्रमाणे तुम्ही तिला शिकवायचं आहे. तर हा पण बघा सुरुवातीला इतकं स्लो लिहायचं, अजूनही आहे तो, म्हणजे त्याला डोकं खूप त्याचं फास्ट आहे, त्याला सगळं येतं, रीडिंग येतं, अंडरस्टँडिंग आहे. म्हणजे एखादी कन्सेप्ट जी असेल तर ती तो तुम्हाला सांगेलसुद्धा, हे टीचर हे असं नाही असं असं आहे. पण लिहायचा भयंकर आळस. म्हणजे आधी तो येऊन क्लासमध्ये फक्त चार पाच ओळी लिहून जायचा, पण आता कमीत कमी दोन पेजेस तरी तो लिहून जातो. तर हा बदल त्याच्यामध्ये झालेला मला तरी स्पेशली जाणवतो आहे. तर ही माझी सकाळ संध्याकाळी साडेसहाची बॅच, याच्यामध्ये खूप कमी स्टुडंट्स आहेत आणि ही सकाळी येणार होती तेव्हा आली नाही म्हणून मग ती संध्याकाळी आली. तर मग तिचे मिनिंगची वगैरे टेस्ट घेतली आणि बाकीच्यांना पण त्यांची त्यांची कामं दिली. तर सगळं मी इथे रेकॉर्ड नाही केलेलं आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ हा युजफुल वाटला असेल की एखादा नवीन स्टुडंट आला तर त्याला नक्की कसं शिकवायचं, काय करायचं. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद.